आणि ज्यांच्या प्रवेशासाठी आपण इथं जमलेलो आहोत, ज्यांच्या प्रवेशामुळं आज काँग्रेस पक्षामध्ये जळकोट तालुक्यात नवचैतन्य आलंय, असे आपले लाडके युवा नेते सन्मान्य सचिन भैया केंद्रे साहेब, त्यांच्या अर्धांगिनी आमच्या वहिनी डॉक्टर नागेश्वरीताई केंद्रे, त्यांच्या समवेत प्रवेश केलेले सर्व दोन्ही तिन्ही सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व चेअरमन, युवक मित्रांनो, बांधवांनो, भगिनींनो, बाबराव जाधव सर, आपले मारुती पांडे साहेब, आशिष भैया, मेहताब भाई भाषणामध्ये सांगलं ते जळकोट कुणी कुठेही हल्ला असलं, लाभार्थी लोक इकडून तिकडे गेले असले, पक्षापासून लाभ घेतलेले, तरी काँग्रेस पक्षाने काँग्रेसचा कार्यकर्ता गावागावात घट्ट पाय राहू नये. त्या सगळ्या कार्यकर्त्यांना, त्या सगळ्या जीवाच्या बहादर सैनिकांना मी मानाचा सलाम ठोकतो. आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही गेलनी म्हणजे चांगलं झालंय बरं तुमचं. आपलं सगळ्याचं काहीतर पूर्वजन्मीचं पुण्य आहे म्हणून आपण काँग्रेसमध्ये आहोत. ज्याचं पाप फळाला येतं त्यांना काँग्रेस सोडून जातं, लक्षात ठेवा. कारण संत ज्ञानेश्वराचा पक्ष आहे. पसायदानात जे विचार संत ज्ञानेश्वरांनी मांडले तो विचार जगणारा, मानवता धर्म घेऊन चालणारा पक्ष आहे. तुकारामांच्या गाथा प्रत्यक्ष जगणारा पक्ष आहे. बाबासाहेबांनी ज्या घटनेत तत्वज्ञान दिलं ते अंगीकारणारा पक्ष काँग्रेस आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे विचार उराशी बाळगून चालणारा पक्ष काँग्रेस आहे. अहिल्यादेवी होळकरांचे विचार जीवाशी बाळगणारा काँग्रेस आहे. महात्मा फुलेंचे विचार मस्तकात घेऊन चालणारा काँग्रेस आहे. सावित्रीबाई फुलेंना वंदन करणारा पक्ष काँग्रेस आहे. महापुरुषाची वाट, सगळे महापुरुषाचा रस्ता. अहो मला सांगा, महात्मा बसवेश्वरांनी जे वचन साहित्यात सांगितलं, 12व्या शतकात जो अनुभव मंडप महात्मा बसवेश्वरांनी उभा केला, सर्व 18 पगड जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणून आलम प्रभूला आलोक प्रभू नावाच्या एका दलित व्यक्तीला त्या संसदेचा सभापती केलं. 12व्या शतकात लोकशाही स्थापन केली. ती लोकशाही आणि महात्मा बसवेश्वराचे वचन साहित्य उराशी कवटाळून चालणारा पक्ष काँग्रेस. मग एवढ्या महापुरुषाच्या ह्यांचा कोणता विचार आहे हो? भाजपवाल्याला महापुरुषाचं नाव घ्यायला तरी महापुरुष आहे का? आम्ही या सगळ्या महापुरुषाचे वारस आहोत. हे आमचे सगळे बापदादे आहेत. भाजपवाल्याला स्वतःचा बाप नाही. आलं का ध्यानात? म्हणून त्यांनी आपले दैवत असलेल्या आपल्या महापुरुषाला सरदार वल्लभभाई पटेलचा पुतळा केला. ह्यांना जर ह्यांचं स्वतःच असतं, सरदार वल्लभभाई पटेलांनी यांच्यावर बंदी घातलेली होती. हे जिनाचे कार्यकर्ते आहेत. भाजप जनसंघ जिनासोबत युती करून श्यामाप्रसाद मुखर्जी पश्चिम बंगालमध्ये 1941 ला मंत्री होते. त्यांचं कुळ तिकडलं आहे, देशद्रोहाचं कुळ आहे. ही राष्ट्रभक्ताचं कुळ, त्यागी बलिदानी राष्ट्रभक्ताचं कुळ काँग्रेस आहे. आणि आपण सगळे तिथं आणि त्या कुळात राहायला आपल्याला मिळालंय भावानो. आता एक गोष्ट सांगतो, इतिहास तर आपला एवढा दैदिप्यमान आहे. आपलं दैवत आदरणीय विलासराव देशमुख साहेब आहेत आणि आपलं भविष्य आदरणीय अमित भैया देशमुख.